मौजे औरवाड व मौजे गौरवाड, तालुका शिरोळ येथील नोंदणीकृत नसलेल्या नृसिंह सरस्वती स्वामीदेव या नावाच्या ट्रस्टच्या नावे जमिनी करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावावर मालकी हक्काने जमिनी नोंद करण्यात यावी, अशी मागणी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. या मागणीवर सकारात्मक प्रतिसाद देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ तपासणी करून अहवाल सादर करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. त्यामुळे लवकरच गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. या संदर्भात आमदार यड्रावकर यांनी दिनांक 9 मार्च 2025 रोजी मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र पाठवलं होतं. या पत्रात त्यांनी मौजे औरवाड व गौरवाड या गावातील अनेक शेतजमिनी नृसिंह सरस्वती स्वामीदेव या ट्रस्टच्या नावे सातबारा पत्रकावर आहेत. अनेक वर्षांपासून या जमिनी शेतकरी कसत आहेत. जमिनी खरेदी विक्री, बक्षीसपत्र, तारण दस्ताद्वारे हस्तांतरितही झालेल्या आहेत. तसेच शेतकऱ्यांची नावे पीक पाहणी कोष्टकात व 8 अ पत्रकात याआधी नोंदवली गेली होती. या नोंदींच्या आधारे शेतकऱ्यांना जिल्हा बँक व राष्ट्रीयकृत बँकांमार्फत पीक कर्ज व केंद्र राज्य शासनाचे लाभ मिळाले. मात्र अलीकडे धारणा प्रकार वर्ग 2 असल्याने दुय्यम निबंधक कार्यालयांमार्फत वाटणीपत्र, हक्क सोडपत्र, बक्षीसपत्र, तारण गहाण दस्त नोंदवलं जात नाहीत. संगणीकृत सातबारा उतारे लागू झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांची नावे पीक पाणी व 8 अ पत्रकातून वगळली गेल्यामुळे त्यांच्यासमोर मोठे प्रश्न उभे राहिले. ही गंभीर बाब लक्षात घेत आमदार यड्रावकर यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे तातडीची विनंती केली होती. मुख्यमंत्र्यांनी या पत्रावर त्वरित प्रतिसाद देत महसूल विभागास तपासून कार्यवाही करावी असे स्पष्ट निर्देश दिले. त्यानुसार महसूल व वन विभाग, महाराष्ट्र शासन यांनी दिनांक 21 मार्च 2025 रोजी कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवून या प्रकरणाची चौकशी करून तात्काळ शासनाला अहवाल सादर करण्यास सांगितलं. शेतकऱ्यांच्या हक्काची ही लढाई आमदार यड्रावकर यांनी ठामपणे पुढे नेल्याने स्थानिक शेतकरी वर्गामध्ये समाधान व्यक्त होतं. आता महसूल प्रशासनाकडून सकारात्मक कारवाई झाली तर अनेक शेतकऱ्यांच्या मालकी हक्काचे प्रश्न सुटून त्यांना अधिकृत कागदोपत्री अधिकार प्राप्त होणार आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप आडसूळ.